हे जिल्हाधिकारी सातारा यांचं दिनांक वीस जून दोन हजार पंचवीस रोजीचं पत्र आपल्याला आहे. त्याच्यानुसार ही सोडत आपण काढत आहे. वीस जूनच्या पत्रानुसार जे आहे, वीस जूनचं जे पत्र काढलेलं आहे ते ग्रामविकास विभागाकडील अधिसूचना जी आहे त्याचा दिनांक आहे सोळा जून दोन हजार पंचवीस आणि तेरा जून दोन हजार पंचवीस ही अधिसूचना आहे. सोळा जून दोन हजार पंचवीस शासनाचं पत्र आहे. त्याच्यानुसार माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी हे पत्र आपल्याला दिलेलं आहे. त्याच्यानुसार जे आहे मी आधी आपल्याला निश्चित करावयाची पदं वाचून दाखवतो की किती पदं कुठल्या प्रवर्गासाठी राखीव केलेली आहेत. फलटण तालुक्यामध्ये एकशे एकतीस ग्रामपंचायती आहेत. सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार आपल्या तालुक्यातील ग्रामीण भागातील लोकसंख्या म्हणजे फलटण नगरपालिका हद्दीतील लोकसंख्या वगळता ग्रामीण भागातील लोकसंख्या आहे तालुक्याची दोन लाख नव्वद हजार पाचशे एकोणपन्नास. त्यापैकी अनुसूचित जातीची लोकसंख्या आहे चाळीस हजार पाचशे एकोणचाळीस आणि अनुसूचित जमातीची लोकसंख्या आहे तेवीसशे पन्नास. आपल्या तालुक्यासाठी अनुसूचित जमातीची सरपंचांची आरक्षित पदं आहेत एक, ते पद खुल्या अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी आरक्षित आहे, खुला एस टी. आपल्या तालुक्यासाठी अनुसूचित जातीची एकोणीस पदं आरक्षित आहेत. त्यापैकी नऊ पदं सॉरी दहा पदं ही महिलांसाठी आरक्षित आहेत आणि नऊ पदं खुला एस सी आणि नऊ आणि दहा महिला एस सी या पद्धतीने एकोणीस पदांचं आरक्षण आहे. त्यानंतर आपण ओबीसीचं आरक्षण बघता नाग नागरिकांचा मागास प्रवर्ग, तर त्याच्यामध्ये अठरा पदं जी आहेत, एकूण पस्तीस पदं आहेत. त्यापैकी अठरा पदं महिलांसाठी आरक्षित आहेत आणि खुला नामाप्र नागरिकांचा मागास प्रवर्ग त्यासाठी सतरा पदं आरक्षित आहेत आणि उर्वरित शहात्तर ग्रामपंचायती ज्या आहेत त्या खुल्या प्रवर्गासाठी सर्वसाधारण प्रवर्गासाठी आरक्षित आहेत. त्यापैकी अडतीस जी आहेत ती महिलांसाठी आरक्षित आहेत आणि अडतीस जी आहेत ती सर्वसाधारण खुला. ह्या पद्धतीने आपली एकशे एकतीस पदं जी आहेत ती आरक्षित आहेत. ह्याच्यासाठी जे आहेत काही महत्त्वाच्या मी आधी सूचना सांगणार आहे की कशा पद्धतीने कारवाई पार पडणार आहे. ह्याच्यासाठी आपण सन दोन हजार अकराची जनगणनेची आकडेवारी विचारात घेतलेली आहे. हे सरपंच पदाचं आरक्षण निश्चित करताना आपल्याला मागील जे आरक्षण होतं एकोणीसशे पंच्याण्णव, दोन हजार, दोन हजार पाच, दोन हजार दहा, दोन हजार पंधरा आणि दोन हजार वीस साली जे काही दिलेलं गेलेलं होतं ते विचारात केलेलं आहे. त्यानंतर आपल्याला महिलांना जे आहे ते किमान पन्नास टक्के आरक्षण आरक्षित केलेलं आहे. ज्या महसुली गावामध्ये गट ग्रामपंचायती आहेत, म्हणजे दोन गावांची एक ग्रामपंचायत आहे. उदाहरणार्थ निरगुडी मांडव खडक आहे, वाजेगाव निंबळक आहे, कोरोली बुद्रुक दत्तनगर आहे. त्या ठिकाणीची जी लोकसंख्या आहे ती एकत्रित कर धरली जाते, हे लक्षात घ्या. म्हणजे निरगुडी मांडव खडक येताना आपण निरगुडी अधिक मांडव खडक ह्याची एकत्रित लोकसंख्या, मग त्यातून एस सीची लोकसंख्या एवढी, एस टीची लोकसंख्या एवढी, ह्या पद्धतीनं जे आहे ते कॅल्क्युलेशन केलं जातं. ग्रुप ग्रामपंचायतीची लोकसंख्या अशा पद्धतीने म्हणजे धरली जाते. तिसरा विषय आणि सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे आपल्या दोन हजार वीसच्या काढलेल्या आरक्षणानुसार आपल्याकडे अशा बावीस ग्रामपंचायती होत्या, त्याच्या निवडणुका झालेल्या नाहीत. ते आरक्षण जे आहे ते आता पूर्णपणे अधिक्रमित किंवा रद्द केलेलं आहे. त्याच्यामुळं आज जे मी इथं सोडत ती त्या बावीस ग्रामपंचायतीचं काढणार, म्हणजे सर्वच एकशे एकतीसचं काढणार आहे, त्यात या बावीस देखील असतील. तर आज जे काढणार आहे तेच आरक्षण त्याच्या पुढच्या निवडणुकीसाठी लागू राहील, याची सगळ्यांनी नोंद घ्यायची आहे. त्याच्या